नाव काय? खुनी. बाबा, डेंजर नाव ठेवले. याच्यावर पण कसला डेंजर आहे काढलाय, त्याचं मस्त फोटो काढलेले आहे. दर्शन आहे. वा, बघा काय बैल आहे खतरनाक. हे बघा, लिंबू नाव आहे याचा. झुंजीवाली शेळी दिसते बहुतेक. हे बघा, एक गाय दिसते.
कधी बोलू?
नाही, टोणगा आहे, टोणगा. बघा घोडा गाईस. अच्छा.
हे आता हे गाभण आहे 8 महिने, 1,80,000 ला घेत.
गाईस, मी पहिल्यांदा बघितला घोड्याचं पिल्लू.
ठीक आहे, चालेल, चल मी फोन करतो तुला.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची जी व्हिडिओ होणार आहे ती कुठल्या टॉपिकवर होणार आहे ते तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल. तर काही मित्र होते माझे, ते बोलत होते की शर्यतीवर, बैलांच्या ह्याच्यावर काही तरी व्हिडिओ बनव. तर तो दिवस आज आलाय. तर आजच्या दिवशी मी एक ठिकाण आहे आमच्या कल्याणमध्ये, बापगावमध्ये एक ग्राउंड आहे, तिथे ना एक मस्त प्रदर्शन भरलेलं आहे बैलांचं, मस्त सजवलेले वगैरे आहेत. तर ते कुठले कुठले बैल आहेत, काय काय आलेत तिथे मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा. आणि जर तुम्हाला काय वाटत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चला, आता मी रेडी झालेलो आहे. तर दुपारचे वाजलेत I think 12, 12:15 झालेत. तर चला, मी तुम्हाला डायरेक्टली भेटतो तिकडे. चला तर गाईज, मी पोहोचलो इथे आणि बघा मागेच हा ग्राउंड आहे, तिथेच पूर्ण तो प्रदर्शन आहे ना तो लागलेला आहे. तर आपण रोड क्रॉस करू, कारण का खूप गाड्या चालतात ना इकडे. तर हे बघा गाईस, पूर्ण मोठा असा पोस्टर लागलेला आहे गेटला पूर्ण, जिल्हास्तरीय पशुपक्षी प्रदर्शन 2024-25. तर बघूया आपण. हे बघा गाईस, पूर्ण आहे ना हे इथून तर पूर्ण जेवढे असे हे तुम्हाला असे दिसत आहेत ना, तिथे सगळे बैल आहेत आणि सगळे सजवलेले आहेत. आता हे विकण्यासाठी आहेत की कशासाठी ते आपण बघूया पुढे. पण हे बघा, हे मोठे मोठे बैल आहेत मस्त की स्टॉल आहेत असे पूर्ण आणि बैल वगैरे आहेत. तर कसे आहेत काय काय आहे बघू विचारून ना. बघा, हा एक बैल आहे. म्हणजे हे स्टॉल म्हणजे फक्त प्रदर्शन आहे का विकण्यासाठी पण आहे?
प्रदर्शन. नाही नाही, विकण्यासाठी असेल तर त्या बैलाची किंमत नाही करू शकत.
विकण्यासाठी नाही ना? हा, <laughs> काय नाव आहे याचा?
एवढले महागडे बैल आहेत. त्याचं नाव प्रताप आहे.
प्रताप आहे का? बैल बघा किती खतरनाक आहे.
त्याबद्दल नाव येतं बघा.
तिकड नाही का? हा बघा काहीच नाव वगैरे टाकलेलं आहे यांच्यावर.
हा इकडे मस्त मंदिर आहे. नाही नाही, राहू दे, राहू दे. हा एक मस्त मंदिर, मस्त पैकी आहे. काय नाव आहे याचा? सर्जा.
1.5 वर्षाचा आहे.
हा, 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा आहे, दोन तास.
1.5 वर्षाचा एवढा मोठा. त्याच्या बघा, हा सर्जा नाव मस्त आणि 1.5 वर्षाच आहे बोलताय.
खिल्लार जातीमध्ये.
खिल्लार जातीमध्ये, खिल्लार जोडीमधला. आणि हे फक्त प्रदर्शन आहे, विकण्यासाठी वगैरे नाही आहे. आणि त्यांची बघू शकतो पूर्ण जी शरीरसृष्टी वगैरे एकदम कडक आहे.
काय नाव आपलं?
Pankaj Dalvi Vlogs.
Pankaj Dalvi
Vlogs. वाह, बघा गाईस, किती एकदम भारी भारी सगळे बैल जोडी, खिल्लार जोडी आलेले आहेत. हे किती वर्षाचा आहे? 10 महिन्याचा. बघा गाईस, हा एक 10 महिन्याचा आहे. वाह, मस्त आहे. इकडे बघा, हे छोटे शिंगवले दोन. हा बघा, वाह. काका, याचं नाव काय?
माऊली.
माऊली नाव. वा काय बघा, याचं नाव माऊली आहे. बघा, इकडे लिहिलेलं आहे नाव त्याचा. मस्त मस्त. इकडे श्यामा, बापरे, मारतो का बाई. हा एक इकडे श्यामा नाव आहे याचं. एक एक बैल आहेत ना, खतरनाक. फायर 2227. हा बघा, फायर झुकेगा नाही साला. त्याच्या बघा, पूर्ण सगळीकडे सगळे बैल आहेत. आपण सगळं कव्हर करणार आहे, तर थोडंसं पूर्ण व्हिडिओ थोडी मोठी होईल I think. तर थोडं लास्टपर्यंत राहा आणि सगळे व्हिडिओ बघा. काय भाऊ याचं नाव? रुबाब. वा, किती किती मोठा आहे? 4 वर्षाचा. तर ना हे बघा, हे जे आहेत ना, हे आपलेच देवरुंग गावातले आहेत. तर मित्रा, नाव काय याचं?
रुबाब.
रुबाब. रुबाब नाव आहे आणि हा 4 वर्षाचा आहे आणि भाऊने सांगितलं. तर याची किती म्हणजे आपल्या शर्यती झालेल्या आहेत त्याच्या?
शर्यती याच्या भरपूर झाल्यात, 30-35 शर्यती झाल्यात.
30-35. त्याच्यामधले जिंकलेले किती आहेत?
जिंकलेल्या 25-30 जिंकले असतील.
अच्छा. आणि हा जो आपला बैल आहे, म्हणजे त्याला पाळण्यासाठी काय काय करावं लागतं वगैरे काय सगळा, तो काय सांगशील थोडं?
पाळण्यासाठी बोललं तर आपला रेग्युलर खुराक, 2-3 पदार्थाचा खुराक असतो. त्यानंतर आपला मका, ऊस, त्यानंतर आपला पेंडा.
जेमतेम महिन्याला किती खर्च होतो?
जेमतेम महिन्याला भाऊ खर्च तसा बोलला तर भरपूर होतो, 20-25 हजार रुपये खर्च होतो एका बैलामागे.
एका बैलामागे. आणि काय बघा, हा पण जो बैल आहे तो पण त्यांचाच आहे. हा जो बैल होता
रोमन नाव.
आणि हा एक बैल आहे, याच्यावर बघ कसला डेंजर आहे काढलाय, शंकराचं मस्त फोटो काढलेले आहे. तर गाईज हे बघा, हा एक झुंजींचा बैल आहे पूर्ण आणि आपल्या इथला आहे चौदारपाडा, चौदारपाडावाल्यांचा आहे. आणि हा एक आहे झुंजींचा आहे पूर्ण. हे बघा छोटे बैल मोठे बैल, हे बघा मस्त पैकी अशी सजवलेले बैल आहेत. हा फक्त प्रदर्शन आहे. वाह, हे बघा काय बैल आहे खतरनाक, मस्त खिल्लार जोडी आहे. हा चालेल, ये आमनगर बसले आणि आपलं ते काय हो, का सांगशील त्या मारी नाही ना. नाव काय याचा? सुंदर. तर काय बघा आमच्या आमनेकरांचाच बैल सुंदर. आह, चला पुढे जाऊ. हे बघा गीर का काय ते गीर काय लिहिलेलं आहे. तर बघा लिंबू नाव आहे याचा, छोटा आहे म्हणून I think तर नाव दिलं असेल. पुढे 1545 कुठला हा बादल का? बापगाववाल्यांचा बादल. तर काय बघा बादल. लायो शेठ नमस्कार. गाय आहे का काय बैल आहे? बैल आहे काय? गावठी, गावठी बैल आहे.
मोठे आहेत ना त्याला.
ऋषी नाव काय? ऋषी नाव ठेवलेलं आहे काही. चला अजून पुढे बघू. हा एक बैल आहे बाबा, याचा पुढे आला डायरेक्ट. हे बघ, हे काहीतरी गायींची जात असते ना?
गिर गिर
हा, गीर जातींची गाय असतात ना, त्यांचे गायी आहेत या.
गाई आहेत या.
तर गाईज हा जो एक शिबिर टाईप आहे, म्हणजे आपल्या गाई गुरांना काय झालं असेल तर त्याच्यासाठी बघा इकडे डॉक्टर्स वगैरे अजून बाकी जे कन्सल्टंट असतात ते आहेत. आणि इथे नुसते बैल वगैरेच नाही आहे, बैल गाईच पण आहे. इकडे बघा ह्या शेल्या वगैरे पण आहेत आणि पूर्ण त्यांची माहिती आहे बघा इथे दिलेली आहे. तर हे बघा ही जी शेली नाही बघा, ही टक्कर वगैरे दिलं ते झुंजीवाली शेळी दिसते बहुतेक. आणि बोकड वगैरे पण आहे तिकडे.
हा दोन आहे.
<laughs> नावं पण ठेवलेली आहेत. हे बघा एक गाय दिसते, नाही टोणगा आहे, टोणगा.
कधी बोलू?
हा बघा हा रेडा आहे एक, डेंजर रंगवले त्याला. हे नाव काय याचा? राजा. हे राजा. शिंग बघा त्याची शिंग च्या गावात. झोंबीचा आहे का? जो झोंडवाला आहे ना तो, ते काय बोलतात, भानगडीवाला.
कुठलं मग?
कुठला? वडनवगर, इकडचा खारबावचा.
व इकडे इकडे बोकड आहे. आईला इथे घोडा पण आहे. सोनावणे फार्म हाऊस शिवळे शेरू. आईला कसा डेंजर आहे बघा घोडा गाईस. नाव काय याचं? शेरू. शेरू. आणि काय बघ केवढ्याशा छोट्याशा गाई. तर या ज्या गायी आहेत त्या आपल्या छोट्या हाईटच्या गायी आहेत. तर तुम्हाला याबद्दल काय सांगायचंय का थोडं?
हे पुंगनूर गाय आहेत.
पुन्नर.
पुंगनूर गाय.
पुंगूर, हा.
म्हणजे पुंगनूर मध्ये पैदास पहिल्यांदा गेले म्हणून नाव त्या गायचं पुंगनूर गाय आहे.
अच्छा.
मी आंध्र प्रदेश मधून आणले ते जगदमपेठा. या गायचं वैशिष्ट्य म्हणजे आपण मोठे गाय घरात सांभाळू शकत नाही, खाणं बिणं आता जागेचं शॉर्ट असल्यामुळे सांभाळू शकत नाही.
अच्छा, आंध्र प्रदेशवरून.
हे आपण घरात पण ठेवू शकतो.
हा, छोट्या गायी असल्यामुळे त्या घरामध्ये ऍडजस्ट पण.
हा, घरामध्ये ऍडजस्ट आणि खाण्याचं कमी लागतो त्यांनी, खावटी वगैरे कमी लागतो त्यांनी. हे आता हे गाभण आहे, 8 महिन्याची गाभण, 8 महिने गाभण.
अच्छा, 8 महिन्याच्या आहेत ना? आणि ती?
ती खाली आहे.
अच्छा, म्हणजे ही गाभण आहे आता सध्या.
हा, गाभण आहे आता. मी आणले 6 महिन्याचे, 7 महिने गाभण आणले.
अच्छा, कधी घेतली?
आता हिला 1-1.5 महिना झाला आणून. 1,80,000ला घेतले आणि हे मित्रांनी दिले मला फ्री मध्ये.
कुठून घेतल्या या गाया?
हे आंध्र प्रदेश मधून जगदमपेठा.
काय प्राइस पडली यांची?
मला 1,80,000ला पडली का.
एक गाय.
हा, एक गाय 1,80,000.
आणि याचं खाण्यापाण्याचं कसं काय?
खाण्यावर आपले गायना सुद्धा पण ते नॉर्मल 1-2 किलो चिकार झाला त्यांना दिवसात, चारा 1-2 किलो भरपूर झाला.
तर काय बघा मस्त छोट्या गाय आहेत आणि आपल्या या घरामध्ये पण वावरू शकतात अशा गाय आहेत.
म्हणजे आपले एका गाय लागतो ना.
आणि आपण आता सध्या गायांचं पण खूप तोट आहे आणि त्याच्यामध्ये हे ज्या हायब्रिड ज्या गाय आहेत त्या आंध्र प्रदेशवरून आणलेल्या आहेत दादांनी, बरोबर?
आंध्र प्रदेशवरून आणले. हो, thank you.
Thank you. काय बघा हे आपले सगळे मित्र परिवार आहे इकडे सगळा अख्खा चौदरपाड्याचा ना अख्खा ग्रुप. तर काय काय सांगा जरा, नाव काय? खुनी. बाबा डेंजर नाव ठेवले. तर काय बघा बैल आहे एक आणि खुनी नाव ठेवलेलं आहे. हा, आणि हा पूर्ण झुंजींचा अख्खा पूर्ण डेंजर आहे, डेंजर आहे.
कसा बांध आहे बघा.
मान बघा त्याची मान. अच्छा गावात कोणी नाव ठेवलं याला खुनी? झुंजी किती झालेले आहेत का याच्या?
झाल्या 7 एक क्लास, बाकी सगळ्या विजय.
7. अच्छा, म्हणजे एक फक्त हरलेली आहे आणि बाकी जिंकलेले आहेत. हे सगळं आपला चौधरपाडाचा पूर्ण मित्र परिवार आहे.
मध्ये टॉपला आहे. पाऱ्यामध्ये नाही.
हे बघा इकडे पण त्या हायब्रिडच्या गाय आहेत त्या इथे आहेत छोट्या गाया. बघा सगळे त्याच गाय आहेत. आणि इकडे आपल्या ज्या नॉर्मल गाय असतात त्या आहेत.
आणि हा बघा, हा एक वासरू नुकताच जन्मलेलं वाटतंय. तर हे 5-6 दिवस पण नसेल झाले ना याला.
नसेल.
याच गाईचा वासरू आहे हा.
त्याला पण एक महिना झाला.
हा पण असेल एक महिन्याचा. आणि इकडे जर्सी गाई सारखं आहे. ही जर्सी गायच आहे ना?
जर्सी गाय.
हा, ही एक जर्सी मध्येच येते ना?
ती गिर आहे, ती जर्सी आहे.
अच्छा, ही जर्सी मध्ये.
ही गिर आहे, ती जर्सी, ती त्या बाजूने जर्सी. ठीक आहे.
हा बघा, इकडे घोडे आहे. हिला घोड्याचा पिल्लू मी पहिल्यांदा बघितला.
ठीक आहे, चला अग्रीमेंट द्यायचे आपल्याला फक्त.
हा बघा गाईस, धावणार नाही ना?
नाही नाही, काही नाही.
ठीक आहे, चालेल.
वाव, डेंजर आहे ना, मस्त आहे. गाईस, मी पहिल्यांदा बघितला घोड्याचा पिल्लू.
ठीक आहे, चालेल, चल मी फोन करतो तुला.
किती महिन्याचा आहे?
3 महिने झाले, 3.5 वर्ष झाले.
हा, 3.5 वर्ष.
किंमत
ते काय आहे, मादी आहे का नर आहे?
निकाल नाही लावला.
नर आहे ना. आणि हे 3.5 महिन्याचं आहे हा, आणि ते 3.5 वर्षाचं आहे
तरी घेतले कितीला असं?
काय बोलतो?
कितीपर्यंत असं घेतलं तुम्ही?
तर बारीक बच्चा आणलेला तो.
तो ना.
5 महिने आणलेला का? 5 महिने झाले, 75,000 आणलेला.
अच्छा, छोटा जे 5 महिन्याचा.
एवढा होता, याच्यापेक्षा थोडा मोठा असेल थोडा.
आणि इकडे पण अशा गिर प्रजातीच्या गायी आहेत.
नंदी.
आणि हे आपलं नंदी बैल, बैल नाही गाय आहे, ही नंदी गाय आहे.
नाही, गाय आहे, नंदी गाय.
आणि हा त्याचं वासरू आहे छोटा. हा किती महिन्याचा आहे? 3 महिन्याचा आहे.
3 महिन्याचा वासरू.
3 महिन्याचा वासरू आहे हा छोटा. आणि ही गाय आहे नंदी गाय आहे. जो आपला असतो ना नंदी बैल, त्याच्यामधलाच नंदी गाय आहे. आणि इकडे पण या सगळ्या जर्सी मधल्याच I think आहेत. इकडे सगळ्या गाय वगैरे आहेत आणि कुठे म्हैस आहेत.
म्हैस इकडे
ते सगळे म्हैस आहेत जे आपण आपल्या गोठ्यामध्ये असतात, ज्यांचं दूध आपण पितो.
पाटा आहे.
हा, आणि एक म्हैस आहे आणि तिचा वासरू एक छोटा वाड्डू बोलतात आपल्या आगरी भाषेमध्ये.
ही बघा किती
आईच्या गावात हे काय आहे? गायच आहे ना? गाय आहे ना बाबा?
नाही, म्हैस.
म्हैस. हा, ही म्हैस आहे. त्याच्यानं काय आहे बघा, तिची बॉडी बघा गाईस.
म्हैसच आहे ना?
पाय बघा, एक एक पाय तिचा, शिंगाड बघा, डेंजर आहे. या या, तोंड बघा केवढा मोठा आहे काय. मारत नाही ना? मारत नाही ना? केवढं माझा हात बघा आणि तिचं तोंड बघा, म्हणजे विचार करा केवढी मोठी असेल ती. आणि <laughs>
तीन म्हणलं, तीन मागितले माग.
बाबा, कुठल्या जातीचे ही? जाफर, जाफराबादी गाईज ही आहे. आणि बघा तिची इन्फॉर्मेशन इथे आहे.
तरी अडीचला म्हणले.
बाबा तुम्ही कितीला घेतलेली?
बारका पिल्लू घेतला होता. बारीक होती तेव्हा. बारीक घेतली.
हा.
आता
तेव्हा कितीला घेतलेली?
10,000.
आता तेवढी आहे पण तशी ना ती, आपल्या हाईटच्या पण उंच आहे ती बघा ना. बाबांनी तेवढी पाळले पण.
नाही, अजून पहिला रोज आहे ती.
हा.
पहिला रोज आहे.
किती किती वय आहे हिचा?
4 वर्ष.
4 वर्ष. आणि अशी म्हणजे किती वयापर्यंत जाते?
वयापर्यंत काय ते आता.
आता 4 वर्ष जी आहे म्हणजे किती वर्षापर्यंत ती जगते?
वर्षापर्यंत लागण होती ना.
अच्छा.
ती आपली लागली होती आणि खाली झाली.
डेंजर गाय आहे गाईस बघा. चला बघ पुढे. पुढे पण काय म्हैसच आहे. ही थोडीशी व्हाईट वाली, ही पंढरपुरी गाय बोलतात तर ती आहे आणि एक वासरू आहे. बस एवढंच आहे. आणि हा आपण पूर्ण जो परिसर आहे तो फिरलो आपण आणि एवढंच. आणि ही जी इन्फॉर्मेशन होती फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी होती, म्हणजे कारण का इथे जे आहेत ना वेगवेगळ्या प्रजातीचे गाई, बैल, म्हैस वगैरे, अजून तुम्ही घोडे पण बघितले, घोडे पण होते इथे. तर एवढंच इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची होती. जर यायचं असेल तर लवकर या. हे आजच आहे का अजून आहे? नाही म्हणजे आता व्हिडिओ आल्यावर का तुम्हाला भेटणार नाही. मी इंस्टावर व्हिडिओ टाकलेली स्टेटसला, बघू. तर हे झालं, एवढंच होतं आपलं. आणि या भावाने आपल्याला सगळं सांगितलं. Thank you बाई.